माझे नाव ईश्वरी हरिदास वडकुते. मी तुमच्यासमोर एक गोष्ट सादर करणार आहे. गोष्टीचे शब्द: कार, आरा मशीन, पेट्रोल, लाकूड. एकदा एक छोटीशी कार होती. तिचं नाव होतं कारू. कारूला एकटं राहायला आवडायचं. ती म्हणायची, माझं काम मी एकटीच करू शकते. एके दिवशी तिने जंगल पार करून डोंगरावर जायचं ठरवलं. ती निघाली, पण थोड्याच वेळात तिचं पेट्रोल संपलं. तेव्हा एक पेट्रोलचा डबा धावत आला. तो म्हणाला, कारू, माझ्याशिवाय तू पुढे जाऊ शकत नाहीस. कारू म्हणाली, तू माझी मदत करशील का? पेट्रोल म्हणालं, हो. पेट्रोलने तिची टाकी फुल भरली आणि कारू पुढे निघाली. थोडं पुढे गेल्यावर रस्ता खूप खराब होता. चाक अडकली तेव्हा एक लाकडाचा तुकडा बाजूला होता. तो म्हणाला, मी तुला सरळ रस्ता करून देतो. त्याने खड्डे भरून रस्ता सोपा केला. कारू आनंदाने पुढे गेली. शेवटी डोंगरावर पोहोचल्यावर कारू फार थकली होती. तिथे एक आरामशीन झाडाखाली ठेवलेला होता. तो म्हणाला, ए, इथे थोडा आराम घे. कारू थोडा वेळ तिथे झोपली. शेवटी ती म्हणाली, मी समजूनच चुकले. एकटे चालता येत नाहीत, मित्रांची मदत हवीच असते. तात्पर्य, एकत्र काम केल्यानेच प्रवास सोपा होतो. प्रत्येकाची मदत महत्त्वाची असते. धन्यवाद.